गुंड Nilesh Ghaywal कनेक्शनवरून शिंदे गटाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना घेरण्याचा चांगलाच प्रयत्न केला. चंद्रकांत दादाकडे कामाला असलेल्या समीर पाटीलकडे 100 कोटींची प्रॉपर्टी कशी, असा सवाल धंगेकरांनीच केलाय. शिवाय समीर पाटील हा मकोकाचा आरोपी असून घायवळ व समीर एकमेकांच्या संपर्कात आल्याचा आरोपही केला होता. धंगेकरांची अशी फायरिंग सुरू असतानाच घायवळचा भाऊ समीर घायवळचा शस्त्र परवाना शिंदे गटाचे नेते गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीच दिल्याची नवी माहिती पुढे आली. त्यामुळं घायवळवरून आता कदम आणि धंगेकरच घायाळ होणार असल्याची चर्चा आहे. घायवळचं नेमकं कुणाशी कनेक्शन आहे, या प्रकरणावरून नेमकी कुणाची कोंडी झाली आहे, यात कोण अडकतंय, याचा आढावा घेऊ आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol bindas. समीर पाटील हा चंद्रकांत पाटलांकडे लुडबुड करणारा माणूस आहे. तो गुन्हेगारांना गुन्हेगारीमधून बाहेर काढण्याचे आणि सामान्य लोकांच्या तक्रारी बाजूला काढायचे काम पोलीस स्टेशनमधून बसून करतो. तो कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्याशी संपर्कात होता, असं सनसनाटी आरोप केलाय रवींद्र धंगेकर यांनी. धंगेकर यांनी समीर पाटील यांचा घायवळ सोबतचा फोटोही दाखवलाय. समीर पाटील हा मिनी चंद्रकांत दादा आहे. गुन्हेगारी, दहशत, कोयता गँग, अवैध धंदे, बिझनेस डील्स व समीर पाटील आणि आदरणीय चंद्रकांत दादा हे सगळे एकत्र समीकरण. 20 वर्षापूर्वी पुण्यात आलेल्या समीर पाटील 100 कोटींचा मालक कसा झाला? पाटील याच्याकडे कामाला असलेल्या समीर पाटलांकडे 100 कोटींची प्रॉपर्टी कशी आली, असे प्रश्नही धंगेकरांनी चंद्रकांत दादांना केले. परवा गुंड घायवळबाबत चंद्रकांत दादांना प्रश्न विचारण्यात आले, मात्र त्यांनी I am sorry असं म्हणत प्रश्न टाळल्याने त्याची चर्चा चांगली चांगली होती. या पार्श्वभूमीवर धंगेकरांचे आरोप दादांना चांगलेच घायाळ करून गेले. पण दुसरीकडे घायवळला दिलेला शस्त्र परवाना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहीने दिला गेला असल्याची माहिती पुढे आली. त्यामुळं एकाच वेळी कदम व धंगेकर दोघं अडचणीत आले. मध्यंतरी डान्स बार प्रकरणावरून योगेश कदम अडचणीत आले होते. आता त्यांनीच शस्त्र परवाना दिल्याचं समोर आल्यानं त्यांची व शिंदे गटाची चांगलीच गोची झाल्याची पाहायला मिळाली. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या स्थानिक राजकारण तापलंय. धंगेकर व चंद्रकांत दादा पाटील यांच्यात पूर्वीपासून 36चा आकडा आहे. निवडणुकीच्या तोंडावर या दोघांमधील सवाल जवाब रंगले. त्यात धंगेकर यांनी दादांना टार्गेट करून पुणे शहरातलं वातावरण तापवलं. समीर पाटील व घायवळचे फोटो व्हायरल करून चंद्रकांत दादांना कोंडीत पाडले. पण दुसरीकडं निलेश घायवळ याचा सक्का भाऊ सचिन बन्सीलाल घायवळ याला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या स्वाक्षरीनं शस्त्र परवाना मिळाल्याचं सांगितलं जातं. विशेष म्हणजे यापूर्वी आर्म्स ऍक्ट नुसार सचिन घायवळवर गुन्हा दाखल आहे. सचिन घायवळ याला 20 जून रोजी शस्त्र परवाना देण्यात आला होता. त्याला शस्त्र परवाना देण्यास पोलिसांचा विरोध होता, पण हा विरोध डावलून त्याला शस्त्र परवाना देण्यात आल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली. सचिन घायवळ याच्यावर पुण्यात अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं सांगण्यात येत. गुंड Nilesh Ghaywal याच्या विरोधात पुणे पोलिसांकडून धडाकेबाज कारवाई केली जाते, पण पोलिसांकडून निलेश घायवळच्या मालमत्तांवर छापा टाकला जात आहे. निलेश घायवळची जामखेड, अहिल्यानगर, धाराशिव येथे 40 ठिकाणी संपत्ती असल्याचं पोलीस तपासात उघड झाले. पण पोलीस कारवाई सुरू असताना चंद्रकांतदादा पाटील यांचा माणूस समीर पाटील आणि योगेश कदम यांचं घायवळ कनेक्शन समोर आल्यानं वातावरण तापलंय. खरं तर भाजप व शिंदे गट यांची युती, केंद्रात राज्यात हे दोन्ही पक्ष एकत्र आहेत, पण स्थानिक पातळीवर एकमेकांची जिरवण्याच्या नादात तेच उघडे पडल्याचं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.